अरबी समुद्रात निर्माण झालेलं ‘शक्ती’ चक्रीवादळ तीव्र होत असून महाराष्ट्रासाठी पुढील तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. भारतीय हवामान विभागाने मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह राज्यातील अनेक भागांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. चक्रीवादळामुळे मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा आणि समुद्रातील प्रचंड उंच लाटा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. भरतीमुळे पाणी साचून पूरसदृश स्थिती निर्माण होण्याचा धोका हवामान खात्याचा वर्तवला आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा, बोटींना बंदरातच थांबवण्याचा आदेश देण्यात आला आहे. जे आधीच समुद्रात आहेत त्यांना तात्काळ परतण्याचा सल्ला देण्यात आला आहे. किनारपट्टीवरील नागरिकांनी अत्यंत सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः उत्तर कोकणातील सखल भागात पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका अधिक आहे. दरम्यान राज्य प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज केली असून स्थलांतर योजना, निवारा केंद्र, वैद्यकीय सुविधा यासाठी तयारी केली आहे. जिल्हा प्रशासनांना सतत सार्वजनिक सूचना जारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसंच पोलीस, अग्निशामन दल आणि एनडीआरएफ यांच्याशी समन्वय साधून सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.